नमस्कार, मी Kiran Mastaani barshikar. कशा आहात मित्रांनो? आशा करते की तुम्ही सगळेजण आनंदी आणि निरोगी असाल. तर मित्रांनो, माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्यापासून नरव नवरात्री सुरू होत आहे मित्रांनो. तर आई तुळजाभवानी, आई येडेश्वरी तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला सदैव सुखाचं ठेवो. तुमच्या मनातील जी काही इच्छा आकांक्षा असतील ती आई तुळजाभवानी लवकरात लवकर पूर्ण करो. ह्या नवरात्रात तुम्हाला सुख, समृद्धी आणि भरभराटी मिळो. तर मित्रांनो, आज भरपूर अं, भाविक भक्त आईची ज्योत आणण्यासाठी तुळजापूरला जात आहेत आणि हा आहे बार्शी तुळजापूर रोड मित्रांनो. तर मित्रांनो, इतकी अतिशय वेगानं जात आहेत की सांगू नका. तर मित्रांनो, मला एक कळकळीची विनंती आहे की ग- तुम्ही चाललाय तुळजापूरला, आई कुठेही जाणार नाही, आई तिथेच असणार आहे. तुम्ही तुमचा प्रवास दमाने जावा, तुमच्यासोबत मित्र कंपनी आहे, तर अतिशय दमाने तुम्ही प्रवास करा, दमाने जावा, दमाने या, कुणाशी भांडण करू नका. आणि आई तुळजाभवानी शपथ घेऊन सांगते, कित्येक तरी मुलं मी आज पाहिलेत की इतकी ड्रिंक केलेली आहे की त्यांना गाडीसुद्धा चालवता येत नाही आहे मित्रांनो. तर तुम्ही देवीला जात आहात, तुमचं घरचे आई वडील, तुमची बायको तुमच्यासाठी प्रार्थना करत आहेत आणि तुम्ही जर असं ड्रिंक करून गाडी चालवलं तर त्याचा काय उपयोग आहे मित्रांनो? असं करू नका, दमाने जावा. आई तुळजाभवानी तुमची तिथे वाट बघत आहे आणि सगळ्यांना आई तुळजाभवानीकडून आशीर्वाद. दमाने जावा, पावसा पाण्याचे दिवस चालू आहेत, रस्ते खराब आहेत, त्यामुळे सगळेजण सावकाश जा. तुमची आणि तुमच्या जोडीदाराची काळजी घ्या. आणि मीही आई तुळजाभवानीकडे प्रार्थना करते की तुम्ही तुमच्या घरी, तुमच्या मंदिरापाशी व्यवस्थित पोहोचावं. स्वतःची काळजी घ्या. आई तुळजाभवानी सदैव तुमच्या पाठीशी आहे. आमचा तुमचा आमचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत आहे. हा आई राजा उदे उदे येडसरीचा उदे उदे.
देव दे सरिता देव दे.
असे लहान मुलं टपावर बसलेले आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर त्या लहान मुलांची तुम्ही काळजी घ्या. तुम्ही लहान मुलं घेऊन जात आहेत तुळजापूरला, तर त्यांची काळजी घ्या, कारण पावसाचे दिवस आहेत, मुलांचा पाय घसरू शकतो.